तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण वणी कांदा मार्केट बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार कसबे वणी. आजचे कांदा बाजारभाव वार बुधवार दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. आजची आवक ट्रॅक्टर आवक दोनशे बावीस, पिकअप आवक बेचाळीस, एकूण दोनशे बासष्ट व एकूण क्विंटल पाच हजार दोनशे चाळीस पॉईंट पंचावन्न क्विंटल. तर सुपर कांदा बाजारभाव कमीत कमी आठशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त एक हजार चारशे शहात्तर रुपये व सरासरी एक हजार शंभर रुपये. गोल्टी बाजारभाव कमीत कमी चारशे एक्क्याण्णव रुपये, जास्तीत जास्त आठशे नव्वद रुपये व सरासरी सातशे रुपये. खाद बाजारभाव कमीत कमी दोनशे एकतीस रुपये, जास्तीत जास्त पाचशे एक्केचाळीस रुपये व सरासरी लेवल तीनशे अकरा रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे कांदा बाजारभाव बघण्यासाठी आपले चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे कांदा बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.